नमस्कार, मी प्रमिला तेलंग. आज आपण अळूवडी वेगळ्या पद्धतीत करतोय. तर पाहू शकता तुम्ही इथे अळूवडीचे मी असे काप करून घेणार आहे आणि आपण अळूवडी चौकोनी आकारामध्ये करणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर मग आता आपण अळूवडी कशा पद्धतीमध्ये बनवली आहे आणि कसा आकार दिलेला आहे बघू शकता. आपण तर नेहमी पारंपरिक पद्धतीने अळूवडी करतच असतो, पण ही जरा वेगळ्या पद्धतीमध्ये बनवलेली आहे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर इथे पाहू शकता मी इथे अळूची पानं घेतलेली आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता हा मागचा देठ आहे, तर अशा काळ्या देठाची अळूची पानं घ्यायची, म्हणजे कसं त्यात अळूच्या पानांना खाज नसते आणि ही अळूची पानं असतात. तर अशा प्रकारे आपण देठ आहे ना पूर्ण काढून घ्यायचे, म्हणजे अलगद काढून घ्यायचे, पान न फाटता आपण अलगद असं सुरीने बघा हळूहळू असं त्या शिरा कापून घ्यायच्यात आपल्याला. असं म्हणजे कसं हळूच घ्यायचं, नाहीतर मग पानाला होळ पडायची शक्यता असते ना. तर अलगद हाताने असं आपण शिरा काढून घ्यायच्या आणि शिरा अशा ज्या मोठ्या शिरा असतात ना त्या काढून घ्यायच्या आणि बारीक असतात ना तर आपल्या घरात लाटणं असतं ना, तर लाटणाच्या साहाय्याने आपण त्या शिरा अशा लाटून घ्यायच्या, म्हणजे कशा त्या पानाला ना अशा प्लेन बसतात. तर बघू शकता इथे तुम्ही अशा लाटण्याच्या साहाय्याने मी ह्या शिरा अशा पूर्ण अशा लाटून घेतलेल्या आहेत. तर बघू शकता तुम्ही इथे पूर्ण शिरा अशा प्लेन झालेल्या आहेत आणि सर्व पानं मी अशा शिरा काढून आणि लाटण्याने ते अशा शिरा लाटून प्लेन केलेल्या आहेत. तर आता आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी इथे थोडं खोबरं, आल्याचे तुकडे, लसणा लसूण आणि हिरव्या मिरच्या असं घेतलेलं आहे. आपल्याला हे वाटण करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता तुम्ही डाळीचं इथे पीठ घेतलेलं आहे. अर्धी वाटी मी इथे डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि इथे पाव वाटी गुळाची पावडर घेतलेली आहे. त्यानंतर दोन चमचे इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि मीठ घेतलेलं आहे अर्धा चमचा, म्हणजे आपल्या चवीनुसार मीठ घ्यायचं. इथे दोन चमचा मी धने पावडर घेतले, एक चमचा जिरे पावडर घेतले, पाव चमचा मी इथे हिंग घेतलेला आहे, दोन चमचे तीळ घेतले आणि त्यामध्ये बघू शकता आपण वाटण करून घेतलेलं आहे ना ते घातलेलं आहे. आणि यामध्ये वाटण तुम्हाला नसेल घालायचं, नुसतं आलं लसूण पेस्ट घातली तरी चालते. तर इथे बघू शकता तुम्ही इथे चिंचेचा कोळ केलेला होता, तर आपण चिंचेचा कोळ इथे घातलेला आहे. आणि ज्या भांड्यामध्ये आपण बघा वाटण केलं होतं त्या भांड्यात थोडं पाणी टाकून ते पाणी इथे मी घेतलेलं आहे मिश्रण बनवण्यासाठी.
तर असं बघा, असं सरसरीत आपल्याला मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही, आपल्याला पानांना लावता येईल असं आपण मिश्रण इथे घेतलेलं आहे. एक टोप घेतला आणि टोपामध्ये मी दोन ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि थोडंसं लिंबू टाकलेलं आहे, जेणेकरून आपला टोप काळा पडू नये म्हणून. आणि ते चाळण घेतली, चाळणीला लावलं आहे तेल आणि ते आता पाणी गरम करायला ठेवलं आहे. तर चाळणीला ती काळी दिसते, पण त्यामध्ये मी शेंगा भाजल्या होत्या म्हणून त्या भाज शेंगा भाजून भाजून ती चाळण आमची काळी झालेली आहे. तर इथे मी बघा पान घेतलेलं आहे, अशी उलटी बाजू घ्यायची आणि त्याम त्याला असं मिश्रण पूर्ण असं लावून घ्यायचं आहे. तर बघा आता त्यानंतर लावून झाल्यानंतर ना तुम्हाला तीळ आवडत असेल तर तुम्ही त्यावर तीळ घालू शकता. तर मी इथे बघा तीळ घातलेले आहेत. तीळ कशा म्हणजे आपण ज्या वेळेला अळूवडी खातो ना तर त्यावेळेला तीळ आपल्या दाताखाली येतात ना, तर मग आपल्याला कसं वडी खाताना छान वाटतं ते. आणि असे एक दुसरं पान घेतलं आहे, दुसऱ्या पानाला पण आपण मिश्रण लावून घेतलेलं आहे आणि त्यानंतर वरतून तीळ घातलेलं आहे. तर असं एक एक करून मी सहा पानं अशी एकत्र लावून घेतलेली आहेत. सर्व पानांना आपल्याला असंच मिश्रण लावून घ्यायचं आहे चारी बाजूनी. पातळ पातळच लावायचं, जरा घट्ट नाही लावायचं, कारण घट्ट लावलं तर मग ज्या वेळेला आपण वडी करतो तर मग ते कसं बेसन बेसनच लागतं ना खाताना. तर हे कसं आपल्याला अळूच्या पानांची चव लागली पाहिजे ना, म्हणून पातळ पातळ लावायचं, म्हणजे कसं मग खाताना आपल्याला अळूची पानांची चव लागते. आणि हे बघा, आणि तळताना पण ते खुसखुशीत होतात. तर अशी एक एक बाजू अशी दुमडून घ्यायची आणि त्याला लावायचं मिश्रण. म्हणजे कसं ज्या वेळेला आपण एक एक बाजू दुमडतो ना तर ती एकमेकांना चिटकली पाहिजे, म्हणजे सुटली नाही पाहिजे. म्हणून आपण प्रत्येक बाजू अशी फोल्ड करताना त्याला बेसनपीठ लावून घ्यायचं. म्हणजे आपण मिश्रण जे केलेलं आहे ना तयार, ते लावून घ्यायचं, म्हणजे कसं आपली अळूवडी सुटणार नाही. तर आता इथे बघा वरून पण असं लावून घेतलेलं आहे आणि इथे असं फोल्ड केलेलं आहे, मी चौकोन केलेला आहे. तर आता आपण या चारी बाजूने त्याला थोडं थोडं करून लावून घ्यायचं आहे मिश्रण, म्हणजे कसं आपली ती वडी उकडल्यावर ती सुटणार नाही. तर आता इथे एक मी अळूचं पान घेतलेलं आहे आणि त्या पान असं दुमडून घेतलेलं आहे वरून, कारण आपण इथे हे आता एक सातवं पान मी लावलेलं आहे वरचं, जेणेकरून छान असं ते फिट राहावं ना म्हणून. तर आता प्रत्येक कोणा असा आपण मिश्रणाने तो मिश्रण लावून तो असा चिपकून घ्यायचा आहे, म्हणजे जेणेकरून आपली अळूवडी सुटणार नाही. एकदा तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. अळूवडी तर खायला तर कुठल्याही आकारामध्ये आणि पद्धतीत केली तर चव तर ती एकच लागणार आहे, पण ही जरा आपण वेगळी पद्धत वापरलेली आहे. आपण दरवेळेला कशी एकच पारंपरिक पद्धत वापरतो ना रोल बनवून, तर मी म्हटलं चला जरा आता आपण ना वेगळ्या पद्धतीमध्ये बनवूया, पण जरा दिसायला पण छान दिसतं आणि खाताना पण डोळ्यांना पण छान वाटतं नाही का. तर इथे आपलं पाणी छान उकळलेलं आहे आणि आता आपण इथेही अशी अळूवडी ठेवतोय. आता पंधरा ते वीस मिनिट छान अशी वाफून घ्यायची आपल्याला अळूवडी.
आणि कसं थंड झाल्यानंतरच आपल्याला ती काढून घ्यायची. थंड झाल्यावर आपोआपच ती निघते बघा. म्हणून ना अळूवडी ना कधी पण गरम गरम ती काढून घ्यायची नाही आणि काप पण करायची नाही. तर बघू शकता इथे आपली अळूवडी थंड झालेली आहे आणि आता मी काप करायला घेतलेले आहेत, कारण थंड झालेल्या अळूवडी कापताना कसं ना ती सुटत नाही आणि छान असं घट्ट होतं, तर मग आपल्याला कापायलासुद्धा छान जातं. तर इथे बघा किती छान लेअर लेअर दिसतात ना तुम्हाला, बघू शकता तुम्ही. आता आपण चौकोन आकारामध्ये इथे अळूवडी कट करून घेऊया. तर तुम्ही शंकरपाळीच्या आकारामध्ये पण करू कट करू शकतात, म्हणजे आपल्याला हवं त्या आकारामध्ये आपण कट करू शकतात. तर इथे मी चौकोनी आकारामध्ये अळूवडी कट करून घेतलेली आहे. दिसायला पण किती छान दिसते बघा ना, दिसायला छान दिसते ना, तसेच खायला पण ती खूप चवदार झालेली आहे. इथे तेल घेतलेलं आहे, तेल छान तापून द्यायचं. तेल तापल्यानंतरच आपल्याला अळूवडी सोडायची आहे. जर तेल थंड राहिलं तर अळूवडी सुटण्याची शक्यता असते, म्हणून तेल छान तापून द्यायचं, गॅस मिडियम करायचा आणि मग अळूवडी तळायला घ्यायची. एक एक करून अशी अळूवडी सोडायची. आता आपली कढई केवढी आहे त्या अंदाजाने आपण इथे अळूवड्या असं सर्व सोडून घ्यायच्या आणि एक बाजू चांगली अशी झाली का दुसरी बाजू पलटी करायची. आता मला बघू शकता तुम्ही इथे एका याने जर पलटी आपल्याला नसेल करता येत ना, तर आपण एक झारा आणि चिमटा असं दोन्ही घ्यायचं आणि मग अलगद अशी अळूवडी पलटी करायची, कारण थंड असली ना तर ती सुटण्याची पण शक्यता असते, म्हणून असं दोन्ही साईडने आधार घ्यायचा आणि पलटी करून घ्यायची. अशा प्रकारे मी अळूवडी पलटी करून घेतलेली आहे आणि छान अशी तांबूस रंगावरती आपली अळूवडी तळून झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. अळूवडी आपण नेहमी रोल करून करत असतो, पण या वेळेला जरा वेगळ्या आकारामध्ये केलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच सांगा. धन्यवाद.